अगं ये चंद्रे, अगं येते का बिगी ध्यान?
आली मावशे, गाईचं दर्शन घेऊन छान.
ती गाय राहते बाजूला, तिथं साहेब आले तुझ्या दर्शनाला.
हा, कोण साहेब?
विठ्ठला, आता तिथं सवाल जवाब करण्यापरीस इथं येऊन फडरंग घेऊ. चल चल लवकर ये.
अगं बाई, तुम्ही
काल मन भरून घ्यायला आलो होतो, पण भागवण्याऐवजी तुम्ही तहान वाढवलीत. तहान भागवावीच लागेल म्हणून आज परत आलोय तुमच्याकडे.
असं
तुमच्यासाठी हे
कमाल आहे तुमची खासदार साहेब. लोक दिवसा संताचं सॉंग घेत्यात आणि रातीला लांडग्याचे दात दाखवत्यात. परत पहिला लांडगा पाहिला जो दिवसा ढवळ्या बाहेर पडलाय.
म्हणजे
तान बागवायला बाहेर लई पानोटी आहेत, तिथं जाऊन तोंड बुचकाळ. चंद्र कलावंती नाही साहेब, राट नाही.
व्हॉट?
काल रातच्याला सुरा शब्दांच्या बाता मारल्या आणि सकाळच्या लाला शरीर वाट पडाय.
काय? अहो नाही तसं.
निघायचं बघा.
काय ग साहेब असे निघून का गेले?
निघून नाही गेले, हाकललं मी त्यासनी.
हा
हौक्षात पहिल्यांदा माणूस ओळखण्यात चूक झाली. जातो.
ए भवानी, अगं साहेब फक्त हे द्यायला आलते. याच्या पायी गावातल्या समध्या इलेक्ट्रिकवाल्यांची दुकानं उचकटायला लावली त्यांनी मला सकाळ सकाळ.
काय?
<laughs> उघड उघड. ऐक, हाय म्या बाहेर.
chandramukhi, तुमचे सूर, काव्य खरंच विलक्षण आहे. तुमची तहान कधीही न भागणारी आहे.
माणूस पावसाचं पाणी साठवायला शिकला, पण पाऊस जर शब्दसुरांच्या चांदण्याचा असेल तर तो कुठे आणि कसा साठवायचा? म्हणून हा रेकॉर्डर तुमच्याकडे देतोय. तुमच्या शब्दसुरांचं थोडंसं दान यात बंद करून मला द्याल. वाळवंटात प्रवास करणारा माणूस जसं सोबत नेलेलं पाणी घोट घोट पितो ना, तसे माझ्या वाळवंटात तुमच्या शब्दसुरांचे घोट मला जगवतील. पुन्हा तुमच्या मैफिलीत कधी येता येईल मला माहीत नाही, पण ही एक मैफिल माझ्या हवाली करा प्लीज.